मराठी अभिनेत्यांनी केला व्हिडिओ शेअर. पुण्यातील तरुणी कशी गेली ड्रग्जच्या आहारी? पुण्यात गेल्या काही दिवसांपासून ड्रग्जचे मोठ्या प्रमाणात साठे सापडले आहेत. अशातच पुण्यातील तरुणाई या ड्रग्जच्या विखायात सापडलेली आढळते. अशातच मराठी अभिनेत्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. पिट्याभाई म्हणून प्रसिद्ध असलेला अभिनेता दिग्दर्शक रमेश परदेशी यांनी हा सगळा प्रकार समोर आणलाय. पुण्यातील वेताळ टेकडीवरील दोन कॉलेज तरुणींनी ड्रग्ज सेवन करून नियंत्रणाच्या बाहेर गेल्या होत्या. रमेश परदेशी हे सकाळी व्यायामासाठी तिथे आले असता त्यांना धक्कादायक प्रकार दिसला. रमेश परदेशी यांनी हा सगळा प्रकार फेसबुक लाईव्ह करून समोर आणलाय. त्यांनी या दोन्ही मुलींना रुग्णालयात पोहोचवलं असून आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रमेश परदेशी यांनी दिली आहे.
हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिले की पुण्यामध्ये चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता की ह्यांची जी अवस्था आहे, म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की ह्यांची अवस्था काय आहे. अकरावी बारावीतल्या सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत ह्या, तुम्ही हे पाहू शकता. तर दुसरीला तर शुद्धच नाही आहे.